नमस्कार, मी कारकीर्द सरपंच शशिकांत अण्णा गायकवाड. अं, मी आज राणंद ह्या गावामध्ये आलो असता तिथं योगायोगानं मला पाईपलाईनची पाहणी करण्याचा योगायोग आला आणि बघितले असता जवळजवळ पाच फूट उंचीची पाईपलाईन आज जोड जोडायचं काम चालू आहे आणि प्रत्येक खेड्यातून गावात चर्चा आहे की काय खरं आहे, पाणी येते. पण ही समस्या लोकांना येऊन त्यांनी पाहावं राणंद ब- भागामध्ये काय परिस्थिती चालू आहे, किती फास्ट काम चालू आहे गतीनं आणि जोडायचं काम पूर्ण जवळजवळ झालं आहे. आमदार साहेबांनी जे शब्द दिला आहे की ऑगस्ट सप्टेंबर पातवर पूर्ण पाईपलाईन जोडून धुळदेवला हिंगणीला पाणी पोचवणार, यात काहीच बदल होणार नाही आणि ती पाणी पूर्णपणे पोचणार आहे अशी आम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना विश्वास आहे. आता राणंदमध्ये मी दोघा चौघाशी मुलाखती केल्या तर त्यांनी सुद्धा सांगितलं सरपंच पाणी जोडायची पाईपलाईन चालूच आहे, पण आम्ही लोक राष्ट्रवादी जर असलो तरी ज्या दिवशी तलावात चेंबर उकळल त्या दिवशी आम्ही आमदार साहेबांनाच आमच्या सहकुशीनं आम्ही मतं म- मारणार आहे म- आमदार साहेबांना, असं सगळ्यांची ते मी मुलाखत रानांमध्ये केली असता त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही राष्ट्रवादीचे आहे, परंतु आमच्या तलावात चेंबूर ज्यावेळी उखळल त्यावेळी आम्ही सुद्धा आमदार साहेबांना मतं देणार आहे. तेव्हा आमदारवर लोकांचं प्रेम वाढणार आहे. आमदार तीस ते चाळीस हजाराच्या फरकानं निवडून येणार आहे. पण लोकांना पाणी एवढं आणतोय, एवढं चिकाट आहे, जीवाचं रान करून रक्ताचं पाणी आमदार साहेब करतात आहे पाण्यासाठी. आणि काय विचित्र लोकांना वाईट वाटतंय की अं, काय काय खरं आहे आमदारचं. आमदारला इतकं वाईट तुम्ही कशासाठी बघताय? आज तालुक्यासाठी जीवाचं रान करून रक्ताचं पाणी करतोय तो माणूस. मुंबई, दिल्ली प्रत्येक भागात फिरून पाहणी केली. मागच्या दहा बारा आठ दिवसापूर्वीच आमदार साहेबांनी पाहणी केली आणि सगळ्या पाईपलाईनची माहिती घेतली, कुठवर कुठल्या पाईपलाईनचं काम आलंय, कुठल्या फिल्टर जॉईंट कसं चालू जोडायचं चालू आहे, सगळी पाहणी चालू आहे आमदार साहेबांची. इतके चिकाटीनं करणारा दुसरा कोण असला तरी तुम्ही सांगा की आमदारपेक्षा पळून दुसरा काम करतोय असं आम्हाला एखादी व्यक्ती सांगा. अहो दुसरं फुकाट येते ते जे एक रुपयाचं काम ना गावात ते ती गुणगाना ते मला मतं द्या. अरे तुला कशासाठी मतं द्या, तू क कुठल्या मुद्द्यावर मतं मागतोय? आणि गावातलं जी चोर काय आहे तर ठराविक ह्यांना माझी हात जोडून विनंती आहे, ज्या साहेब आमदार साहेब पाणी आणतो त्यांच्यासाठी तुम्ही सहकार्य करा ना. आज भविष्याचा आयुष्याचा भविष्यामध्ये आपल्या पूर्णपणे आयुष्याचा प्रश्न सुटणार आहे की आमदार साहेब पाणी आणल्यामुळं आपल्या पोरांच्या पिढीचा प्रश्न सुटणार आहे. आज आपल्या भागाला पाणी प्यायचं नसतं, परंतु आज शेतीला पाणी आणतोय आमदार साहेब. त्या आमदार साहेबांचं आपण कौतुक केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं त्यांनी अं, जे कटापूर अं, कुठल्या बोगद्यातून पाणी काढलं, किरकसालच्या बोगद्या बोगद्यातून पाणी काढलं पहिल्यांदा निवडून आल्या आल्या.
तसं आज प्रत्येक भागात पाणी फिरवलं गेलं आहे. आज उत्तर भागातला विषय होता तर उत्तर भागातच आम्ही आज उभा आहे. या बरा मी स्वतः उभा राहणार या भागामध्ये पाईपलाईनच्या समोर उभा आहे की इतकी मोठी पाईपलाईन चालली. आज हे पाईपलाईनचं पाणी वडा भरून चालेल अशा पद्धतीची पाईपलाईन मोठी आहे, तरी माणसांना विश्वास बसत नाही. राष्ट्रवादीच्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की भा भाऊंची ज्यावेळी सभा असेल त्यावेळी मी भाषण करणार आहे. तुम्हाला कुठल्या दवाखान्यात न्यावं लागेल आणि कुठलं म कुठलं डोळ्याचं पडतं जो डॉक्टर चांगलं अमेरिकेचं जपानचं काढतात ती डो डॉक्टर म माण तालुक्यामध्ये शिबिर मोठं भरवून त्यांचं पडदं काढून त्यांना पूर्णपणे पाईपलाईन कुठल्या तलावात पाणी साचतंय, कुठल्या बिल्डिंगमध्ये पाणी साचतंय ती पडदं काढून भाऊंच्या बंगल्यावर आठ दिवस चांगलं ठेवून बोकडं चारून त्यांना पाणी दाखवायचं असं आमची अपेक्षा कार्यकर्त्यांची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.